मालवण तालुका पत्रकार समितीच्या वार्षिक पुरस्कारांचं वितरण गुरुवारी आमदार वैभव नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालं. या कार्यक्रमामध्ये आमदार वैभव नाईक यांनी मालवण पत्रकार समितीच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त केलं. या कार्यक्रमाला उपस्थित रत्नागिरीच्या पत्रकार जान्हवी पाटील यांनी मालवणात रस्ते फारच चांगले असल्याचं आपल्याला बोलल्याचं सांगून इकडे काहीही चांगलं झालं तरी लोक मला सांगतात, तसंच अधिकाऱ्यांच्या तक्रारी पण माझ्याचकडे करतात, त्यामुळे मी एक जागृत लोकप्रतिनिधी आहे हे मान्य करावंच लागेल असं वैभव नाईक म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यानंतर सभागृहामध्ये एकच हशा पिकला. पाहुयात आमदार वैभव नाईक नेमकं काय म्हणाले.
खरं तर मालवण पत्रकार संघाला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. ताई, या पत्रकार संघाच्या वतीने खरं तर 60-70 वर्षापासून दैनिक जनयुग असू दे, साप्ताहिक जनयुग असू दे किंवा साप्ताहिक आघाडी असू दे, ही गेले 70 वर्षापासून या ठिकाणी चालत आहे. त्याचबरोबर जयंत साळगावकर यांचे सुद्धा साप्ताहिक सुद्धा त्या ठिकाणी सुद्धा या साप्ताहिक सुद्धा मालवणमधनं किंवा नंतर मुंबईतनं प्रसिद्ध होत होतं आणि त्यामुळे गेले अनेक वर्षाची परंपरा असलेल्या या पत्रकार संघाला एक परंपरा आहे आणि या परंपरेमध्ये आज आपण हा पुरस्कार या ठिकाणी स्थापन होतोय. आपल्याला माहिती असेल की अनेक पुरस्कार आपण या ठिकाणी दिलेले आहात. खरं तर एखादा पुरस्कार दिल्यानंतर त्या पुरस्कार ज्याला आपण देतो त्याला निश्चितपणे आपल्या पुढील आयुष्यासाठी या ठिकाणी ती पुरस्कार खरं तर एक पाठीवर थाप असते आणि अशा पुरस्कारातनं चांगले या ठिकाणी पत्रकार घडतीलच. आज मी जुझार पेडणेकर सारखे ग्रामीण भागामध्ये काम करतोय. आज महेंद्र पराडकरांनी खरं तर अनेक प्रश्न मच्छीमारांचे असू दे, अनेक प्रश्न या ठिकाणी लावून धरलेले आहेत. आज आमचे प्रशांत भिंदेकर आहेत, ते सुद्धा अनेक प्रश्न या ठिकाणी लावून धरत असतात आणि त्यांना आपण पुरस्कार दिला. खरं तर आज पत्रकारांमध्ये सुद्धा आता अमूलाग्र बदल झालेला आहे. खरं तर मी अनेक वेळा सांगितलं की मी चौथीत असल्यापासून पेपर वाचत होतो आणि पेपर वाचताना पेपरातल्या बातम्या, पहिल्यांदा खेळाच्या बातम्या वाचत होतो, नंतर राजकीय बातम्या वाचत होतो, त्यानंतर काही दिवसांनी आपलं नाव या राजकीय बातमीमध्ये कुठे आहे हे शोधत होतो. आज अनेक या ठिकाणी आपल्या बातम्या येत असतात, आरोप प्रत्यारोप होत असतात आणि त्यामुळे अशा बातम्या सुद्धा आम्ही वाचत असतो आणि आता बदल आपल्याला केला पाहिजे, कारण उद्या काय घडणार आहे हे आजच लोकांना माहिती असतं. त्यामुळे वेगळं आपण काय दिलं पाहिजे हे आपण प्रत्येकाने घेतलं पाहिजे. आज मगाशी मॅडमांनी सांगितलं की चॅनल आणि वृत्तपत्र ह्यामध्ये आपण काय फरक ठेवता कामा नये, कारण फरक आपणच पाडला तर लोक फरक या ठिकाणी होतील. आणि त्यामुळे अनेक वेळा माझी चर्चा पण झाली की आपल्या पत्रकारांमध्ये आता वाचन सुद्धा झालं पाहिजे, कारण याआधी सुद्धा अनेक पत्रकार असतील, आपण बघितलं असाल की माधवराव गाडगीळ असेल, अनेक पत्रकार, कुमार केसर, हे लिहायचे सुद्धा आज लोकसत्ताचे संपादक या ठिकाणी ते सुद्धा गिरीश कुबेर सुद्धा यांची सुद्धा अनेक पुस्तकं या ठिकाणी आहेत. आणि त्यामुळे नुसतं पत्रकार म्हणजे बातमीदार आपण होता का नाही, तर आपण लिहिलं पण पाहिजे. आपल्याला खरं तर आपलं क्षेत्र काही मोठं नाही, मालवण तालुका काही मोठा नाही, परंतु त्या क्षेत्रामध्ये आपल्याला काय लिहिता येईल हे आपण लिहिलं पाहिजे, तरच त्या पत्रकाराला इतर गोष्टींची या ठिकाणी जाणीव होईल. आणि त्यामुळे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये नुसतं बातमी, मगाशी नितीन माळकेंनी सुंदर सांगितलं की एखाद्या तुम्ही जे लिहिताय लोक ते खरं मानत असतात आणि लोक तरीपर्यंत खरं मानतात, ते बरोबर असेल तिथपर्यंत खरं मानतात. त्यामुळे तुम्हाला सुद्धा लिहिताना आपण काय लिहितोय, आपण कुठल्या विषयावर लिहितोय हे सुद्धा आपल्याला भविष्यात बघितलं पाहिजे. आणि त्याचबरोबर आपल्याला बातमी बातमीमध्ये फरक असतो, एखाद्या हेडलाईनमध्ये सुद्धा फरक असतो. आज आपण पण एखादी बातमी करतो, आज प्रत्येक प्रसिद्धी पत्रक आपण पाठवत असतो, त्यात प्रत्येक पक्षाच्या कार्यालयातनं प्रसिद्धी पत्रकच येत असतं आणि त्यामध्ये आपली काय बातमी असेल तर लोक वेगळी असतील तरच वाचतील. त्यामुळे आपल्या प्रत्येक बातमीमध्ये काय बदल हवा याचा सुद्धा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे आणि तो आपण निश्चित कराल. आपल्याला मालवणमध्ये खरं तर प्रत्येक विषयात, खरं तर मालवण हे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या एका बाजूला असलं तरी मालवणमध्ये मात्र पत्रकार सातत्याने जागरूक असतात. कुडाळ, सावंतवाडी किंवा कणकवली ह्याच्यापेक्षा मालवणमधल्या बातम्या नसलेल्या बातम्या सुद्धा होत असतात किंवा एखाद्या विषयाला सुद्धा वाचा फोडण्याचं काम या ठिकाणी करत असतात. आज मगाशी मॅडमांनी सांगितलं की आपण एखाद्या विषयाला वाचा कधी फोडतो. मला आठवतंय की महेंद्र पराडकर असू देत किंवा आपण सगळेच असू देत की मच्छीमारांचा EDDचा प्रश्न असू देत, पर्सनॅटचा प्रश्न असू देत, हा आपण या ठिकाणी घेतला. आपण तोक्ती वादळ झालं तो सुद्धा लोकांना या वादळामध्ये किती लोकांची हानी झाली हे विषय या ठिकाणी घेतले. आणि त्यामुळे लोकांनापर्यंत आपल्या मालवणमध्ये काय झालं, हे जर आपल्याला महाराष्ट्राला किंवा देशाला दाखवायचं असेल तर आपल्याला त्यातनं आपल्या बातम्या, त्यातनं आपल्याला वेगळ्या बातम्या करणं गरजेचं आहे आणि ते आपण निश्चित या ठिकाणी कराल. मगाशी दीपक परबांनी सांगितलं की त्यातल्या त्यात मला पुरस्कार दिला, म्हणजे त्यांच्या उणीवा सांगितल्या, त्यातल्या त्यात योग्य असतं म्हणून पहिला पुरस्कार या ठिकाणी दिला. तसंच मालवणच्या पत्रकारांचा आहे की त्यातल्या त्यात की आमची पण अपेक्षा असते की राजकीय लोक सगळे त्यांच्या जवळ असतात, त्यातल्या त्यात आम्ही जवळ असलं पाहिजे अशी आमची भूमिका असते. आणि त्यामुळे त्यातल्या त्यात आम्ही जवळ होण्याचा प्रत्येकजण प्रयत्न करत असतो, परंतु ते प्रत्येकाच्या जवळ असतात आणि प्रत्येकाला प्रसिद्धी देण्याचं काम सुद्धा या ठिकाणी करतात. कारण आपण बघितलं की राजकीय क्षेत्रात काम करणारे माणसं आणि पत्रकार यांची खरं तर मैत्री असली पाहिजे, तरच राजकीय जीवनातल्या काम करणाऱ्या व्यक्तीला सुद्धा फायदा होतो आणि पत्रकारांना सुद्धा फायदा होतो की त्याला बातमी कुठं मिळणार, बातमी शेवटी राजकीय लोकांकडूनच बातमी मिळणार आणि आम्हाला जर प्रसिद्धी कोण देणार आहे ती तुम्हीच लोक देणार आहात. आणि तुम्हाला आता कळलेलं आहे की दोन्ही आज बोलताना सुद्धा तुम्हाला कळलेलं आहे की हे बोलणं किती जड आहे आणि महेंद्र यांनी सुद्धा अनुभव घेतला की राजकीय क्षेत्र किती अवघड आहे. त्यामुळे या क्षेत्रात, अवघड क्षेत्रात आम्ही काम करतो आणि आम्हाला पण कळतं की एखाद्याला लिहिणं सुद्धा किती अवघड आहे. आम्ही बोलणं खूप सोपं असतं, परंतु आज आपण बघितलं की सोशल मीडियाच्या द्वारे मॅडम या मोबाईलमध्येच आपण लिहितच नाही. आपण मोबाईल आता मी तर गेले अनेक दिवस एखादं 5 वर्षभर लिहिलं नसेल, परंतु आपण मोबाईलमध्ये आता गुगलचं काढलं की आपण ते स्पीकरवरच सांगतो आणि मग ते काय बोलतोय, त्यामुळे आपण लिहिणं सुद्धा आता कमी होत चाललंय. ते सुद्धा पत्रकारांनी लिहिणं वाढलं पाहिजे, कारण आपल्याला वेगळं काहीतरी केलं पाहिजे. आपल्याला वेगळं केलं तर या याच्यामध्ये होईल. आज महेंद्र मांडकूत सारखे छायाचित्रकार आहेत. आज खरं तर प्रत्येक जण मोबाईलला फोटो काढतो, परंतु महेंद्रचा फोटो सुद्धा वेगळा असतो आणि तो वेगळा फोटो महेंद्रने सुद्धा जपला पाहिजे की आपला वेगळा फोटो कसा येईल लोकांपेक्षा, हे सुद्धा महेंद्रने समीरने जपलं पाहिजे की आपला वेगळा फोटो कसा येईल. कारण मोबाईलमध्ये आज बघितलं की बातमीमध्ये मोबाईलनेच फोटो पाठवतात, आपण मोबाईलने व्हिडिओ करतो, मग समीरचा वेगळा पण काय असेल. आज देसाई आपण माहित असेल की देसाई अनेक दिवस काम केलेलं आहे पत्रकार संघामध्ये या ठिकाणी आहे किंवा पत्रकार क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, त्यांना एक अनुभव आहे, त्यांचं वेगळं पण काय असेल, नवीन आलेल्या पत्रकारांचं काय वेगळं पण असेल, हे सगळ्यांनी आता जपलं पाहिजे. कारण ही स्पर्धा आता झाली आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये स्पर्धा झाली आहे आणि पत्रकार क्षेत्रामध्ये तर जास्त स्पर्धा झाली आहे. अनेक हजारो वृत्तपत्र येतात, हजारो चॅनल येतात, ती चॅनलचे आता ते चॅनल असतात ते कमी पडायला लागले, 100 चॅनल आता कमी पडत आहेत, इतके चॅनल या ठिकाणी येतात. त्यामध्ये आपलं वेगळं पण काय काय हे आपण या ठिकाणी बघितलं पाहिजे आणि जपलं सुद्धा या ठिकाणी पाहिजे. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची या ठिकाणी वारसा या तालुक्याला, या शहराला आहे आणि त्यातनं आपण वेगळं पण या ठिकाणी जपूया. ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले त्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि जान्हवीताई सुद्धा आपल्या रत्नागिरीतनं या ठिकाणी आल्या आहेत. आल्यानंतर त्यांनी सांगितलं की या तालुक्यातले रस्ते चांगले आहेत. आता रस्ते कोणी केले ह्याची आपल्याला बाजू येत असते, त्यामुळे तुमचं पण तुम्ही मलाच सांगितलं, त्यामुळे तुमचं मनापासून अभिनंदन. आणि त्यामुळे ही पण तुम्ही दखल घेतली पाहिजे की का कोणाला लोक सांगतात, एखादं चांगलं काम केलं तर मलाच सांगतात. आणि मगाशी दीपक परबानी सुद्धा महसूल विभागाच्या तक्रारी केल्या त्या सुद्धा माझ्याकडेच करतात. त्यामुळे मी एक जागृत लोकप्रतिनिधी आहे हे सुद्धा या ठिकाणी आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे, त्याची दखल सुद्धा आपण या ठिकाणी घेतली पाहिजे. आणि त्यामुळे खरं तर या पत्रकार आपले अनेक पत्रकार असतात, आम्ही पत्रकारांना बातमी केल्यावर निश्चित फोन करतो, बातमी विरोध आलं तरी पण फोन करतो. आणि असे गेले 15 वर्षाचे चांगले संबंध या पत्रकारांबरोबर आमचे झालेले आहेत आणि हे संबंध असेच दृढ या ठिकाणी झाले पाहिजेत. गेल्या वर्षी त्यांनी बोलवलं नव्हतं, ह्या वर्षी त्यांनी आठवणी बोलवलं, त्याबद्दल सुद्धा तुमचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कारण जिथे कोण नसेल तिथे मी असणार आहे, त्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका, मी तुमच्या घरातलाच आहे. आणि अनेक विषयावर सुद्धा खरं तर आम्ही राजकीय जीवनात सुद्धा मध्ये मी एक नगरसेवक कणकवलीमध्ये होतो, परंतु ह्या तुमच्यासारख्या पत्रकारांनी मला विषय दिले आणि त्या विषयामध्ये मी लोकांच्या बरोबर राहिलो, अनेक वेळा त्या विषयावर आंदोलनं केली, त्यातनं तुम्ही मला प्रसिद्धी दिली आणि म्हणून माझ्या कार्यकर्ता 2 वेळा आमदार या मालवणच्या पत्रकारांमध्ये सुद्धा, पत्रकारांचा सुद्धा त्यामध्ये सिंहाचा वाटा या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये खरं तर प्रत्येक पत्रकारांमध्ये आज बघितलं की आकाशच फाटलंय, मगाशी मॅडमांनी सांगितलं की सगळ्यांनी सांगितलं की आकाश फाटलं की पत्रकारांमध्ये चांगले पत्रकार कोण, वाईट पत्रकार कोण, आपल्याला पुढे काय फायदा होईल हे सगळे बघत असतात. परंतु या फाटलेल्या आकाशामध्ये सुद्धा आपण कुठेतरी वेगळं असलं पाहिजे, ही भूमिका प्रत्येकाने या ठिकाणी ठेवली पाहिजे की सगळ्या ठिकाणी जो वणवा कुठल्या बातमीचा पडला असेल, भ्रष्टाचाराचा पडला असेल, यामध्ये आपण वेगळे आहोत. आणि मी असा लोकप्रतिनिधी आहे की मला माझी चुका तुम्ही दाखवण्याची निश्चितपणे जबाबदारी तुम्ही या ठिकाणी घेतली पाहिजे. प्रत्येकाला चुका दाखवल्या तर त्या चुका सुधारण्याचा सुद्धा प्रयत्न या ठिकाणी करतो आणि त्यामुळे या सगळ्यांच्या पासून तुमचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि पत्रकार संघाच्या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.